मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र जे विशाखापट्टणमच्या दरम्यान होतं ते आता विदर्भावर दाखवण्यात आलं आहे. काल आणि रात्री देखील विदर्भामध्ये खूप मोठं पाऊसमान होतं, परंतु आता हवामानात मोठा बदल झाला आहे. म्हणजे जे आपल्याला कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण भारत आणि महाराष्ट्रावर अपेक्षित आहे त्याचा प्रभाव कमी झालेला आहे आणि फारसं वातावरण आज म्हणजे या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीची अपेक्षा होती त्या ठिकाणी फारसं वातावरण तयार झालेलं नाही. पूर्व भारतामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते काही अंशाने या ठिकाणी आपल्याला बिहारच्या, छत्तीसगडच्या आणि मध्य प्रदेशच्या काही भागावर केंद्रित झालेली दिसते. महाराष्ट्रामध्ये मात्र मेघगर्जना जरी होत असली तरी अतिशय तुरळक प्रमाणामध्ये आहे. मात्र विदर्भावर असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे यदा कदाचित रात्री पाऊस वाढू शकतो काही भागामध्ये असा अंदाज आहे. कारण आज मॉडेलचा अंदाज आतापर्यंत तरी फारसा प्रभावी ठरलेला नाही. रात्री काही पाऊस होईल का त्याच्यावर त्या अंदाजाचा परिणाम करणार आहे. आणि उद्या मात्र पुन्हा या अंदाजासंदर्भात आपल्याला अलर्ट देण्यात आलेला आहे. अतिवृष्टीचा अलर्ट मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये देखील 16 तारखेपर्यंत आहे. 17 तारखेनंतर मात्र महाराष्ट्राचा पाऊस कमी होणार आहे. भाग बदलत पावसाळी वातावरण राहील. 19 तारखेला थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे, मात्र इतरत्र पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. पुढे जवळपास 23 तारखेपर्यंत म्हणजे 20 तारखेपासून 23 तारखेपर्यंत फारसं वातावरण नाही आहे, परंतु 23 तारखेला एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र विदर्भ मराठवाड्यात पावसाळी परिस्थिती निर्माण करू शकतं असा अंदाज आहे. आणि 24लाही महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा GFSचा अंदाज आहे. मात्र आपण एकूणच बघतो की या दरम्यान उत्तर भारतातील पावसाचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होत आहे. त्यामुळे जवळपास उत्तर भारतामध्ये बहुतांश भागातून मान्सून माघार घेईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र आपण जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये काल रात्री अतिवृष्टी झालेली आहे. जो अतिवृष्टीचा प्रभाव दाखवण्यात आलेला होता तो न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शनने कमी दाखवलेला आहे. आज फारसं त्याचं वातावरण दाखवलेलं नाही, परंतु एक स्थानिक वातावरण चांगल्या प्रकारे तयार होईल असा अंदाज आहे साधारण 16 तारखेपर्यंत. त्यानंतर मात्र 23 तारखेपर्यंत पुन्हा पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे 19 ते 23 हे थोडं वातावरण कमी आहे. मात्र त्या दरम्यान बंगालच्या उपसागरातून अंदमान निकोबार बेटांकडून एक क्षेत्र पुढे सरकणार, म्हणजे हा अंदाज आपण जर 29 तारखेपर्यंत बघितला तर एकत्रित अंदाजामध्ये महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम ठेवण्यात आलेला आहे. आज देखील महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र GFS बरोबरच ECMW मॉडेलने दाखवलं होतं, मात्र तसं काही वातावरण आज तयार झालेलं नाही. सर्वच मॉडेलचा अंदाज आजच्या बाबतीमध्ये म्हणजे जवळपास 5 वाजेपर्यंत तरी सक्सेस झालेला नाहीये. काही विभागात जरी तुरळक पाऊस झाला असला किंवा काही ठिकाणी पाऊस सुरू झाला असला तरी त्याचं प्रमाण खूप कमी आहे. रात्री मात्र याचा किती परिणाम होतो ते आपल्याला बघायचं आहे. उद्या मात्र पुन्हा एकदा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र मोठं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. 16 तारखेला देखील पूर्व मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या भागात पावसाचा अंदाज आहे. 17 तारखेपासून मात्र पावसाचा जोर काही अंशाने कमी होईल. तो विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात आणि थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. 18 तारखेला पावसाचा जोर कमी आहे महाराष्ट्रामध्ये, भाग बदलत काही भागात पाऊस असणार आहे. मात्र आपण बघतो नाशिक जिल्ह्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी होतोय. 19 तारखेला थोडं पुन्हा महाराष्ट्रामध्ये पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं आणि गुजरात, मध्य प्रदेशमध्येही पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. आणि थोडं दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडे वातावरण बनतंय, त्यामुळे याचा किती प्रभाव महाराष्ट्रावर पडेल हे पुढे भविष्यात बघावं लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये 21 तारखेला किंवा 20 तारखेला थोडं हलकं पावसाळी वातावरण आहे. 22लाही स्थानिक वातावरण आहे. 23 तारखेला स्थानिक वातावरणाचा प्रभाव काही अंशाने वाढताना दाखवण्यात आला आहे. 24 तारखेलाही तुलनेत महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. 25 तारखेलाही दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आहे. 26 तारखेलाही दक्षिणेकडे हा पाऊस सरकण्याची शक्यता आहे. परंतु आपण एक बदल असा बघतो की आपल्याला जे काही मान्सूनच्या परतीच्या पावसाचं वातावरण होतं त्यामध्ये खूप परिवर्तन ह्या काळामध्ये बघायला मिळतंय. म्हणजे पुन्हा एकदा या ठिकाणी पाऊस दिसतोय, जी उघडीप होते ती कमी होते. आपण बघतो की पावसाचं वातावरण हे जवळपास राजस्थानच्या पूर्व भागापर्यंत, मध्य प्रदेश, गुजरातपर्यंत पोहोचतंय. त्यामुळे नेमकी मान्सूनचा परतीचा प्रवासामध्ये काही अडथळा निर्माण होतो का हे मात्र बघावे लागणार आहे. आपण अगदी राजस्थानच्या शेवटच्या टोकापर्यंत पाऊस पोहोचतोय असं आपल्याला दिसतंय 28ला.
त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाच्या संदर्भातील अंदाज नेमकी काय घडणार हे आपल्याला बघावं लागणार आहे, कारण IMDची देखील मोठी कसोटी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल आणि हवामानात अजून बरेच बदल होतील असं दिसते. महाराष्ट्रामध्ये मात्र 26, 27, 28 भाग बदलत पावसाची शक्यता राहणार आहे. 28, 29ला थोडं महाराष्ट्रात पुन्हा नवीन वातावरणामुळे पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. एकत्रित अंदाजात अजूनही महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज कायम आहे, अतिवृष्टीचा अंदाज कायम आहे. त्यामुळे आणखी कमी दाब तयार होणं आणि परतीच्या पावसामध्ये जे विभाग सुटलेले आहेत, खास करून पर्जन्य छायेचे प्रदेश असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असेल, ज्या भागात पाऊस झालेला नाही त्याही भागात पाऊस होईल. म्हणजे सर्व शेतकऱ्यांची गरज भागेल एवढा पाऊस पडण्याची शक्यता नक्की आहे. काही विभागात अतिवृष्टी झालेली आहे, त्या ठिकाणी शेतकरी पावसाला कंटाळलेले आहेत. मात्र त्याही विभागात पावसाचा अंदाज असल्यामुळे काही ठिकाणी पिकांचं नुकसान देखील परतीचा पाऊस करू शकतो असा अंदाज आहे. त्यामुळे जशी संधी मिळेल, जशी उघडीप मिळेल तसं काढायला आलेली पिकं ताब्यात घेण्याचा शेतकऱ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आपण बघतो की नाशिक विभागामध्ये आणि मराठवाड्यामध्ये जरी मॉडेलने पाऊस दाखवला असला तरी या भागावर सध्या तरी फार पावसाळी प्रभाव निर्माण झालेला नाहीये. मात्र रात्री बीड, परभणी, नांदेड, हिंगोली परिसरात किंवा लातूर परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. साधारण या पहिल्या चक्राकार स्थितीचा प्रभाव हा 15-16 पर्यंत राहील. 17 तारखेपासून महाराष्ट्रातला पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्र, नाशिककडून कमी होणार आहे आणि तो मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असा राहणार आहे. तसा कोकणातही पावसाचा जोर कमी राहणार आहे. 18 तारखेला देखील आपण बघतो की मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह आणि विदर्भातील पावसाचा जोर कमी होणार आहे. केवळ पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्रातच पावसाचा अंदाज आहे.